मंगळवारी तब्बल 18 वर्षांनंतर RCBनं IPL trophy जिंकली आणि RCBची फॅन फॉलोईंग ही सर्वात जास्त फॅन फॉलोईंग असणारी RCB ही एक IPLमधली टीम आहे. ज्यावेळेस RCBनं मॅच जिंकली त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये RCBच्या फॅन्सनी जल्लोष केला आणि त्यानंतर बुधवारी RCB जिंकली म्हणून बँगलोरच्या चिन्नस्वामी स्टेडियममध्ये RCBची टीम येणार होती आणि त्यानंतर त्यांचा सत्कार समारंभ किंवा त्यांचं जे हे असतं आपण सोहळा वगैरे असतो ना, मिरवणूक काढायची होती, तर त्यासाठी RCBची टीम ही चिन्नस्वामी स्टेडियममध्ये आज बुधवारी येणार होती. परंतु टीम येण्याच्या अगोदरच RCBचे जे फॅन्स होते ते स्टेडियमच्या बाहेर येऊन त्यांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली. अगदी फार मोठ्या प्रमाणात फॅन हे तेथे आले होते. त्यानंतर 5:30 वाजता गर्दी एकदम आटोक्याच्या बाहेरच गेली आणि तेथील पोलिसांना ही गर्दी कंट्रोल करणं अजिबात जमलेलं नाही आणि ती त्या ठिकाणी खूप मोठी चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये तब्बल 10 ते 15 जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा बातमी येत आहे आणि 15 ते 20 जण हे गंभीररित्या जखमी आहे आणि जसजशी वेळ जात आहे तसतसं मृतांचा आकडा हा वाढतच जाताना दिसतोय. आता हा झाला इन्सिडंट. आता दुसरी गोष्ट की कुठलीही गोष्ट असो, समजा एखादा सेलिब्रिटी असो, क्रिकेटर असो किंवा खूप मोठा आपण एखाद्याचे खूप मोठे फॅन आहोत किंवा आपल्याला एखादा व्यक्ती आदर्श म्हणून किंवा त्याची कामगिरी आपल्याला खूप आवडते. आता मला इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विचारायचं आहे, कारण तिथं चेंगराचेंगरी झाली, तिथे एवढे माणसं मेले, तेवढे माणसं मेले, असं झालं तसं झालं, हा घटनाक्रम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु याच्यातून शिकायचं काय? कारण आपण फक्त न्यूज बघायची म्हणून बघतो, परंतु त्याच्यातून जी गोष्ट आपण घ्यायची किंवा शिकायची यावर जास्त काही कोणी बोलतच नाही आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आणि व्हिडिओ आवडला असेल आणि मला काय म्हणायचे ही गोष्ट जर आवडली असेल तर एक लाईक तर व्हिडिओला झालाच पाहिजे. आता पहिली गोष्ट, मला हे त्या व्यक्तींना विचारायचं आहे की जे खूप एखाद्या सेलिब्रिटीचे चाहते असतात. चाहता असणं, फॅन असणं ही वेगळी गोष्ट आहे. आपण एखाद्या सेलिब्रिटीचे फॅन आहोत ते एका थोड्या वेळासाठी ठीक आहे. प्रॅक्टिकल विचार केला तर आपण त्या व्यक्तीचे फॅन आहोत म्हणून तो व्यक्ती आपल्याला काही असं हे कन्सेशन देतो का, किंवा तो व्यक्ती आपल्याला तू माझा फॅन आहे म्हणून ॲप्रिसिएशन देतो का, किंवा आपल्याला कोणी पगार देतं का की तू त्या व्यक्तीचा फॅन आहे. इमोशनल अटॅचमेंट असणं ही वेगळी गोष्ट आहे. त्याच्यासाठी तुम्ही इमोशनली अटॅच आहात एका व्यक्तीशी किंवा त्याचे तुम्ही फॅन आहात, ठीक आहे, परंतु त्याचबरोबर प्रॅक्टिकल लॉजिकल विचार करणंसुद्धा गरजेचं आहे. कधी कधी आपण आपलं म्हणजे आता सध्याच हाऊसफुल सिनेमाच्या प्रमोशनसाठी अक्षय कुमार वगैरे हे सीझन्स मॉलमध्ये पुण्याला आले होते. तर सीझन्स मॉलमध्ये एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की माणसं आपलं स्वतःचं काम काज सोडून त्या व्यक्तीची एक झलक पाहण्यासाठी तिथं जातात. आणि तिथं गेल्यावर काय होतं की आपल्याला कुत्र्यासारखं ते पोलिसांनी हाडतूड करायचं, इकडं सरक तिकडं सरक, इकडं फेक तिकडं फेक, आणि लांबून आपण त्या व्यक्तीचा व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा, स्टोरी स्टेटस टाकायची. काय काय मिळतं काय ह्या गोष्टीतून? काहीच मिळत नाही आपल्याला. जे कोणी celebrities असतात ना, ते तिथं ते त्यांचं काम करायला आलेले असतात, ते मोकळे हिंडायला फिरायला आलेले नसतात. पण आपण मोकळे, आपण म्हणजे आपल्याला काहीच कामधंदा नाही आहे असं आपण तिथं दाखवतो आणि आपण त्या व्यक्तीला तिथं एक झलक पाहण्यासाठी जातो. खरं तर त्या व्यक्तीसोबत आपल्याला फोटोही भेटत नाही, आपल्याला ऑटोग्राफही भेटत नाही, आपल्याला त्याच्याजवळ जायची परमिशनही भेटत नाही. इतका काटेकोर बंदोबस्त त्या लोकांच्या आजूबाजूला असतो. मग आणि दुसरी गोष्ट, कधी न आता पुष्पाची ज्यावेळेस पुष्पा मूवी आला होता, त्याच्या प्रमोशनसाठी अल्लू अर्जुनसुद्धा तिथे एका कुठल्या तरी मॉलमध्ये गेला होता आणि त्या ठिकाणीसुद्धा अशीच भगदड झाली आणि त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. आता तुम्ही मला सांगा की पार आपल्या जीवावर बेतण्या इतकं आपण अशा गर्दीत जायचंच कशाला? आपल्याला टीव्हीला तो व्यक्ती दिसत नाही का? एकदम छान, एकदम HDमध्ये आपण तो व्यक्ती पाहू शकतो. आपण त्याला समोरासमोर बघायचं बघायचं, माणसासारखाच माणूस आहे ना तो. एवढ्या गर्दीत जायची काय गरज आहे? आता हे RCBचे फॅन्स आहेत, हे काल जे तिथं चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर गेले, सगळं हातातलं काम सोडून, घरातल्यांचं काम सोडून त्या तिथं ती टीमला बघायला गेले. खरंच ती टीम यांच्यासोबत येऊन फोटो काढणार आहे का? ह्यांना येऊन ते काय बक्षीस देणार आहे का? रिटर्न गिफ्ट देणार आहे की तुम्ही आमच्या मिरवणुकीसाठी आले? अरे आपली बेरोजगारी दिसती याच्यातून. आपण आपला वापर हा दुसऱ्याला किती करून देतोय हे कळलं पाहिजे. बिचारे 10-12 जण जे होते ते मेले बिचारे, जीवाला मुकले. असो, आता कधी कधी आपण इन्स्टा फीड ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस आपण खूप व्हिडिओ बघतो नाही का, एअरपोर्टवरती इस फॅन का, म्हणजे हा फॅन नाराज झाला, याला ऑटोग्राफ भेटली नाही, बिचारा अमका तमका. आपण त्याच्या गाडीमागं फिरतो, मॅम एक फोटो एक ऑटोग्राफ, आणि त्यांनी हुडतूड करत ना असं एकदम आपल्याकडे ते बघत सुद्धा नाही, ते समोर चालत जातात. मग मी म्हणते आपल्याला काहीतरी सेल्फ रिस्पेक्ट नावाची गोष्ट आहे का नाही आहे? ठीक आहे, कधीतरी आपल्याला एकदम कोइन्सिडंटली आपण गेलो आणि तिथं आपल्याला दिसलं आहे आणि जास्त काही गर्दी नाही आहे, आपण तिथं गेलो, निवांतपणा आहे, त्यावेळेस ठीक आहे. परंतु एवढ्या गर्दीत तिथं जाण्याचं कारणच काय आहे? आपल्याला माहिती आहे इतक्या गर्दीत त्या व्यक्तीचं अटेन्शन आपल्याला भेटू शकत नाही किंवा आपण किती प्रयत्न केले तरी त्या व्यक्तीपर्यंत, आपल्या चाहत्यापर्यंत, आपल्या आवडत्या व्यक्तीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. मग अशा ठिकाणी जायचंच कशाला मी म्हणते. दुसरी गोष्ट मला ही एक सांगायची की एअरपोर्टचं आत्ता मी जसं सांगितलं की कुठं आपल्याला सेलिब्रिटी वगैरे दिसले की आपण त्यांच्या मागं मॅम फोटो, मॅम फोटो. अरे आपल्या स्टेटसला किंवा स्टोरीला त्यांचा फोटो लावला जरी आपण तरी वा वा वा, याच्यापेक्षा कोण आपल्याला पगार आणून देणार आहे का? नाही. इमोशनल पार्ट वेगळा, प्रॅक्टिकल लॉजिकल पार्ट वेगळा, आणि दुनिया ही प्रॅक्टिकल लॉजिकल पार्टवर चालते. त्यांनी खूप पैसा छापला आहे आपल्या जीवावरती, आपल्याला इमोशनल फुल बनवून त्यांनी त्यांचे बँक खाते खूप मोठे केलेले आहेत. आता मला सांगा, हे जे काय आता हे जे मिरवणुकीसाठी किंवा स्टेडियमच्या बाहेर हे फॅन्स गेले होते RCBचे, जे मेले बिचारे जीवाला मुकले, त्यांना खरंच हे RCBची टीम किंवा समजा एक वेळ ते सरकार, ते जे बँगलोरचं सरकार आहे ते कदाचित देईलही मदत, परंतु ही खरंच आहे RC, कारण ते देणारच ना. आपल्या इथं लोकशाही आहे ना, असे काही इन्सिडंट झाले तर त्यांना आपत्कालीन निधी आपल्याला आपल्याकडून दिलाच जातो, संविधानामध्ये आहेच ते. परंतु हे RCBचे जे प्लेयर्स आहेत, हे झालं विराट कोहली झालं, हे मोठे मोठे कृणाल पांड्या वगैरे, हे जे खूप नाही का गडगंज श्रीमंत असणारे जे प्लेयर्स आहेत ते खरंच यांना 1-1 लाख रुपयाची सुद्धा मदत जाहीर करणार आहेत का? तर मला नाही वाटत करतील म्हणून. तर मग आपणही इमोशनल फूल बनण्यापेक्षा टीव्हीवर दिसतंच आहे ना आपल्याला सगळं, सगळ्या गोष्टी. कोणी म्हणतं की नाही स्टेडियममध्ये मॅच पाहण्याची मज्जाच वेगळी आहे, अहो ठीक आहे, परंतु आपल्याला कधी कधी थोडंसं आपल्या जीवाचीही पर्वा करणं गरजेचं आहे की अशा ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी गेल्यानंतर काय इन्सिडंट होऊ शकतो किंवा एखादा काही जर इन्सिडंट झाला तर आपण आपला बचाव करू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींचा पण विचार करायला पाहिजे. आपल्या मागं आपली बायको, घरदार, आई बापा आहेत हा पण विचार केला पाहिजे. नंतर मग आपण एखाद्याचं चाहतो झालं पाहिजे. असो, ह्या टॉपिकवर कितीही बोलायला लावलं ना तर मी कितीही वेळ बोलू शकते, कारण मला खूप चीड आहे अशा लोकांची की जे स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट सोडून नाही का त्यांच्या मागं फोटो फोटो ऑटोग्राफ ऑटोग्राफ करतात आणि त्या लोकांना आपला घंटा फरक पडलेला नसतो. त्यांनी एकदम डॅशिंग स्टाईलमध्ये एकदम स्वॅगमध्ये पुढं जायचं, बघायचं सुद्धा नाही त्या फॅनकडे, आणि आपण ma'am please ma'am please sir please sir please करायचं. तर मला हे असलं अजिबात आवडत नाही आणि तुम्हीसुद्धा करत असाल तर माझ्या बोलण्याचा राग येऊन देऊ नका, परंतु खरंच आपण ह्या ज्या गोष्टी करतोय ह्यानी आपल्याला काही थोडा 0.001% तरी फायदा आहे का, एवढंच मला सांगा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही थोडंफार का होईना मी खरं बोलले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करा आणि खाली तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करून सांगा.